वंदो चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटनागरा द्वयकरा विघ्नादिदोषाहरा सबंदे जडजीवतारुणिवरा पूता कृता हि धरा दातारा करुणाकरा वरमती द्यावी विभो गुर्जरा. पुत्रं विशालदेवस्य नित्यमुक्तिप्रदायकं मालिनी परमानंदं वंदे श्रीचक्रधरं विभो, वंदे श्रीचक्रधरं विभो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. सज्जनो, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी व्याख्यानमाला आणि या व्याख्यानमालेचं चौथं पुष्प गुंफण्यासाठी आपण सर्वांच्या प्रेमापोटी मला या ठिकाणी आपण बोलवले. ईश्वराची आज्ञा, गुरुवर्यांचा एक प्रसन्नतेचा संदेश आणि त्याही सोबत ही चाललेली ज्ञानप्रवाहिका, ज्ञानगंगोत्री, ज्ञान परंपरा, या परंपरेला अनुसरून आपण सर्वजण या ठिकाणी सम्मिलित झालेले आहात. सर्वज्ञांना जाऊन 800 वर्ष पूर्ण झालीत आणि त्या 800 वर्षाच्या अनुषंगाने सर्वज्ञांना आपण आठवतोय. खऱ्या अर्थानं तुम्ही पवित्र आहात, पुण्यवान आहात आणि सरळतेने जन्माला आलेली माणसं आहात, ज्या कारणाने सर्वज्ञासारखा अखंड सृष्टीला वेध लावणारा आणि सर्वज्ञांसारखा सर्वज्ञ असलेला, कारण चारही अवतार घेतले तर कुठल्याही अवताराच्या अगोदर सर्वज्ञ ही उपाधी लागलेली नाही आहे. त्याही पलीकडं सर्वज्ञ उपाधी वेदांनी जेव्हा विभूषित केली किंवा वेदांनी उपनिषदांनी सर्वज्ञाची परिभाषा सांगितली, त्याच्या परिभाषेमध्ये असं आहे की जो सगळ्यांना जाणता, चराचराला जाणता, पुरून ठेवता, नेणता आणि त्याही पलीकडं ज्याला सगळ्यांची काळजी आहे, ज्याला सगळ्यांचं भरणपोषण करण्याची काळजी आहे, तो सर्वज्ञ असतो. ही सर्वज्ञांची परिभाषा आहे आणि ती सर्वज्ञांची परिभाषा आपल्या समवेत सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनाच लागलेली आहे, दुसऱ्या कुठल्याही अवताराला ती लागलेली नाही आहे. आणि त्या सर्वज्ञांच्या पुनीत पावन पदस्पर्शाने आणि त्याही पलीकडे ज्या सर्वज्ञांनी आपल्या पुढच्या महापुरुषाला, अवताराला आपलं मानावं, गुरु मानावं आणि आदरस्थानी मानावं, अशा श्री गोविंद प्रभू बाबांची ही जन्मभूमी म्हणा, कर्मभूमी म्हणा आणि पुण्यभूमी आहे. या पुण्यभूमीत तुम्ही अवताराला आले, जन्माला आले, तर त्याचा वेध साहजिकच तुमच्यामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. त्याचा वेध, त्याची आवडी, त्या परमात्म्याची एक प्रकारे निष्ठा आणि त्या परमात्म्याजवळ जाण्याचे प्रयत्न तुमच्या सर्वांमध्ये हवेत. तेव्हा खऱ्या अर्थानं तुम्ही त्या सर्वज्ञांचे उपासक आहात, श्रीप्रभूंचे उपासक आहात आणि त्या श्रीप्रभूंच्या कृपेला पात्र होणारे जीव आहात असं लक्षात येईल. बघा ना किती विलक्षणता आहे. 800 वर्षानंतर आपण जन्माला आलो आणि जन्माला आल्यानंतर सर्वज्ञ आपल्यापासून 800 वर्ष लांब आहे, श्रीप्रभू आपल्यापासून 900 वर्ष लांब आहे. पण त्या अवतारांची दया, माया, कृपा, करुणा एवढी विलक्षण आहे की त्यांना 800 वर्षानंतर एक चांगला सुंदर असलेला देह एक सुंदर असलेला हाडामासाचा पुतळा, त्याच्याविषयी आवडी नाही आहे, त्याच्याविषयी प्रेम नाही आहे, त्याला प्रेम द्यायची, त्याला ज्ञान द्यायची इच्छा नाही आहे, पण त्यावेळेस त्यांच्या सन्निधानामध्ये असलेल्या किड्यांवरती सुद्धा ते कृपा करतात. त्या अवताराचं जर खऱ्या अर्थानं एक विलक्षणत्व बघितलं आणि त्या अवताराची एक मानसिकता बघितली तर त्या मानसिकतेला आपण पात्र झालेलो नाही आहे, आपण कुपात्र आहोत. एका अर्थाने जर बघितलं तर आपले अधिकार सोन्याचे आहेत, पण आपले कर्म गटारीसारखे आहेत. काय अधिकार सोन्याचे आहेत, पूर्वजन्मीच्या अधिकारानुसार आपण सोन्याचे अधिकार घेऊन आलोय, सुवर्णापेक्षा भारी अधिकार घेऊन आलेलो आहोत. आणि ते सोन्याचे अधिकार असे आहेत की आपल्याला सर्वज्ञ कळले, श्री गोविंद प्रभू कळले, त्याही पलीकडं आपण अशा पुण्यवान भूमीमध्ये जन्माला आलो, याच्यापेक्षा आणखी काय भाग्य असावं. परंतु आपले जे कर्म आहेत ते कर्म दुस्तर आहेत, ते कर्म दुष्प्राप्य आहेत, ते कर्म चुकीचे आहेत, ते कर्म आपले तळागाळाला, रसातळाला, खालच्या पातळीला घेऊन जाणारे कर्म आहेत. जीवाच्या ठिकाणी जी लागलेली अधमती, अधरती आणि अधोगती आहे ना, हीच माणसाच्या अविद्येला कारणीभूत आहे. गीतेनं ही बसण्याच्या जागा सांगितलेल्या आहेत. मोकळं बोलायचं की त्या विषयाला धरूनच बोलू? दादा मोकळं बोलू ना? मोकळंच चालेल. मी तो विषय घेणार आहे, धर्म एक चिकित्सा. चिकित्सा शब्दाचा अर्थ होतो परीक्षण, चिकित्सा शब्दाचा अर्थ होतो जोपासणी, चिकित्सा शब्दाचा अर्थ होतो तपासणी, पडताळणी. पूर्वीच्या काळी जेव्हा आमचे <clears throat> आचार्य जेव्हा आचरण करायला जायचे तर त्यांच्या पाठीमागून नागदेवाचार्य जे असायचे विद्वान, पाठीमागून एखादा महात्मा पाठवायचे आणि तो व्यवस्थित आचरण करतोय की नाही याची पडताळणी करायची. याला चिकित्सा असं म्हटलेलं आहे. चिकित्सा ही शास्त्रशुद्ध असते. चिकित्सा हा शब्द तसा वैद्यकीय शास्त्रामध्ये वापरला जातो आणि तो विषयही बाबांनी दिलेला आहे, त्या पद्धतीनंच मला बोलावं लागणार आहे, कारण मला वाटतं बाबा ऐकणार आहेत ते. चिकित्सा म्हणजे एक प्रकारे झालेल्या रोगावरती परीक्षण करून त्याच्यावरती केलेलं निदान. तो विषय तिथं दिलेला आहे म्हणून त्या विषयाला न्याय देणंही गरजेचं आहे. सुशिक्षित मंडळी, समजदार शहरातली मंडळी आहात म्हणून तुम्हाला मी त्या न्यायाप्रमाणे सांगतो. तुमच्या धर्माचं परीक्षण करण्यासाठी मला इथं खऱ्या अर्थानं पाठवलेलं आहे. तुम्ही कसा धर्म करत आहात, तुमचा धर्म व्यवस्थित चालू आहे की नाही, त्या विषयानुरूप सांगतो बरं का, की कुठल्याही धर्मवंताजवळ जात असताना आणि धर्म ऐकत असताना त्याचे काही नियम श्रीगीतेनं सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला नियम असा आहे की धर्म सांगत असताना, ऐकत असताना तो तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया.
तिथं गेल्यानंतर कुठलाही तत्ववेत्ता असो, कुठलाही शास्त्रज्ञ असो, कुठलाही जाणकार असो, मर्मज्ञ असो, विद्वान असो, प्रवचक असो, वक्ता असो, त्याच्याजवळ जात असताना तद्विधी प्रणिपातेन विधिवत प्रणाम करा आणि प्रणाम केल्यानंतर, दंडवत केल्यानंतर परिप्रश्नेन सेवया, तुमचा जो प्रश्न असेल तो विचारा. आपण करतच नाही. आपल्या डोक्यावरून का जातं, आपल्या कानावरून का जातं, किंवा आपल्याला ते शब्द समजत का नाही? कारण त्याची एक विधा आहे. एखाद्या साधारण डॉक्टरकडे जायचं असलं तरी आपल्याला वेटिंगला राहावं लागतं, प्रिस्क्रिप्शन लिहिण्यासाठी पहिला अपॉइंटमेंटचा नंबर लिहावा लागतो आणि त्यानंतर तो आतमध्ये घेत असतो. एखाद्या दुसऱ्या आमदाराला, खासदाराला भेटीसाठी जाण्यासाठी आपल्याला अपॉइंटमेंट घ्यावं लागते. परमात्म्याच्या दरवाजावरती सुद्धा असे काही विधान आहेत की प्रथमतः त्याला वंदन करावं, त्यानंतर तिथं पायरीचं दर्शन घ्यावं, नंतर झुकून दंडवत करावा, नंतर पुढं जावं, असे काही विधान आहेत. अन्य संप्रदायामध्ये कळसाचं दर्शन घेऊन मंदिरामध्ये जाण्याच्या काही परंपरा आहेत. हे विधान आहेत. गुरुजवळ गेल्यानंतर तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, कुठल्याही गुरुजवळ जा, वक्त्याजवळ जा, प्रवचकाजवळ जा, विधिवत प्रणाम करा. बसण्याची उठण्याची जागा ती अशी सुंदर असली पाहिजे, हेही गीतेचं प्रतिपादन आहे. तुमच्या धर्म तपासणीमध्ये मला हे मुद्देही सांगणं गरजेचं वाटतंय. मला विधिवत दंडवत केला, विधिवत प्रणिपात केला आणि ऐकल्यानंतर सुद्धा विधिवत प्रणिपात करूनच आपण उठलं तर मला वाटतं ती शिदोरी थोडीशी घरी जाईल. पण जर बस आता पोटामध्ये भूक लागली, कधी बाबाचं संपतं, कधी प्रवचन संपतं, कधी पंक्तीला बसतो आणि कधी आपल्या दारात ताटामध्ये येतं, याची ज्याला प्रतीक्षा आहे त्याच्यासाठी ते भोजन कधीच प्रसाद होऊ शकत नाही. ज्या व्यक्तीनं भजन केलं आणि मग तो प्रसाद खातोय, भोजन करतोय, तरच तो प्रसाद होणार आहे. भजनाशिवाय त्या अन्नाला प्रसादाची उपमा कधीही प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून कधीही विधिवत प्रणाम करून तिथं येत जा, विधिवत प्रणाम करून तिथं जात जा आणि उठताना सुद्धा. कारण ज्यावेळेस मी हे प्रवचन संपवेल, शब्द संपवेल, ही वाघपुष्पाची सेवा श्री कृष्णार्पण नमस्तु, तेरा तुझको सौंप दे क्या लागत है मोल. हे देवाचं आहे आणि देवाला अर्पण करणार आहे. नुसतं हे वक्त्याचं कर्तव्य नाही, श्रोत्याचं सुद्धा कर्तव्य आहे की तुम्ही ऐकल्यानंतर तुम्ही त्याला श्रीकृष्णार्पण नमस्तु म्हटलं पाहिजे. देवा तुझं हे जे काही भगवंत कीर्तन होतं, चिंतन होतं, हे तुझंच तुला अर्पण. तुझं तुला अर्पण याचा अर्थ काय? मला घरी घेऊन जायचं नाही किंवा मला सुधरायचं नाही असा अर्थ नाही आहे त्यातला. त्यातला असा अर्थ की आतापर्यंत तास झालेली सेवा, अर्धा तास झालेली सेवा, अर्धा तास मी जे काय ऐकलं, एक तास मी जे काय ऐकलं ते तुला अर्पण. म्हणजे हा एक कर्माचा किंवा अर्पणाचा, दानाचा भाग येतो की ईश्वराचं स्मरण कशासाठी करायचं? त्याला आठवण्यासाठी करायचं. दुसरं म्हणजे त्यांनी काही ज्या काही तुमच्या कृती आहेत त्या अर्पण करायला सांगितल्या, त्याच्यामधला हा एक स्मरणाचा भाग आहे की स्मरण जरी केलं तरी श्रीचक्रधर अर्पण, श्रीकृष्ण अर्पण, एखादा विडा ठेवला श्रीकृष्ण अर्पण, दान केलं श्रीकृष्ण अर्पण, संकल्प सोडला श्रीकृष्ण अर्पण, भोजन केलं श्रीकृष्ण अर्पण, उठताना श्रीचक्रधरा, बसताना श्रीकृष्ण, माझे कर्मच तुला अर्पण.
काय असा भाव तिथपर्यंत उंच गेला पाहिजे. तो भाव इतका वाढला, इतका वाढला, इतका वाढला की आता मला उठता बसता खाता पिता झोपता रडताना गागताना हसताना खेळताना चालताना बोलताना सगळ्या अवस्थेला तू आठवतोय. म्हणजे माझी कर्म तुला अर्पण झाली. कर्म सुमनांची पुष्पांजली ही एक दिवस आपल्याला अर्पण करता आली पाहिजे. कुठपर्यंत आपण वस्तूंच्या अधीन राहणार, कुठपर्यंत आपण पदार्थांच्या अधीन राहणार, कुठपर्यंत आपण एखाद्या पैशाच्या अधीन राहणार. पण एक दिवस असा यावा की जेणेकरून आपल्याला आपली कर्मसुद्धा कृष्ण अर्पण करता यावी. का का बरं कर्म अर्पण करायची देवाला? विद्वान मंडळी असेल कोणी तर सांगा, कर्म कुठं अर्पण करायची गोष्ट आहे का? पोरींनो तुम्ही ऐकताय? कर्मही अर्पण करावं लागतात. आई ताई बाई, कर्म जर संपले नाही तर आपल्याला पुन्हा पुन्हा इथं यावं लागतंय, पुन्हा पुन्हा इथं मरावं लागतंय. पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे, पुन्हा जन्माला येणे त्या कर्माच्या अधीन असल्या कारणाने. कर्म एकदा संपले की संपलं ना सगळं काही, मुक्त झाला जीव. आपल्याला आपले कर्म इथं बोलवतात, त्या कर्मामुळे वारंवार येणे, त्या कर्मामुळे वारंवार इथं यावं लागतं. ते कर्म पाठीमागचे जसे असतील तशा पद्धतीनं इथं येणे. मग गरीबाच्या घरी जन्माला येतो, श्रीमंताच्या येतो, एखाद्या गोरगरिबाच्या दलिताच्या घरी येतो, स्त्रीमध्ये येतो, पुरुषामध्ये येतो. नवे नवे मनुष्य जन्माचा झाल्यानंतर परत 84 लाख योनीमध्ये जातो. हे कर्माचेच तर प्रकार आहेत. मग कर्म ईश्वराला जर अर्पण केले म्हणजे सन्निधानाच्या काळामध्ये, सन्निधानामध्ये बघा भक्तांची जी कर्म नाचली ना ती ह्याच कारणामुळं की माझे सगळे कर्म श्री चक्रधर अर्पण. ते काम करत असताना देवाची आठवण करतात आणि मग देव म्हणतात की आता तुमच्या मागच्या जन्माचं कर्म, नाथोबाचे 7 जन्म लेखी लावले, किंवा नागदेवाचार्यांची पोटाची उदरव्यथा असेल किंवा त्यांचेही जन्म असतील, त्यांना अपरोक्ष सिद्ध केलं. असे बरेचशा काही गोष्टी आहेत, तात्विक गोष्टी आहेत. हे का कसं घडलं? अर्जुनाला सुद्धा मोक्षाला नेलं, का नेलं? नुसता योग्य झाला किंवा ज्ञान ऐकलं म्हणून माणूस मोक्षाला जात नाही, हेही नीट लक्षात घ्या. बरीचशी माणसं पोथी वाचक आहेत, बरीचशी माणसं सकाळी सकाळी उठतात, मोबाईलवरती ऐकतात, ऐकतात ना मोबाईलवरती. सकाळचे क्लास लावणारे आहेत का कोणी? मी क्लास नाही लावणार तुमची, फक्त क्लास लावणारे आहेत का? सुविधा या सुलभीकरणासाठी असतात, पण सुलभीकरणाने देव प्राप्त होत नाही. काय सुलभीकरण कशाचं असायला पाहिजे? मनाचं असायला पाहिजे. सरळता ही मनाची असावी, सरळता उपकरणांची नसली पाहिजे.
तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिना तत्वदर्शिना. याच अध्यायामध्ये पुढं वर्णन येतं की तुम्ही ज्यावेळेस ध्यानाला बसताना शुचो देशे प्रतिष्ठाप्य स्थिरम आसनम आत्मन, की ज्यावेळेस स्मरण करता, ध्यान करता, चिंतन करता, नामस्मरण करता, पारायण करता, देवपूजा करता, ह्या ज्यावेळेस ज्या नवविधा भक्तीमधले प्रकार आहे, पूजन करणे, पादसेवन म्हणजे सेवना करत असताना, धूप करत असताना, अगरबत्ती लावत असताना, आरती करत असताना, याच्यामध्ये तुम्ही जेव्हा बसताना स्थिरम आसनम आत्मन शुचो देशे प्रतिष्ठाप्य, गीता सांगते की तुमची जागा जी बसण्याची जागा आहे पूजा करत असताना ती सुचो म्हणजे स्वच्छ असली पाहिजे. ती अस्वच्छ जागा नको आहे, देवपूजेची जागा अस्वच्छ नको आहे. महिला मंडळ जास्त आहे म्हणून माझा एखादा एपिसोड तुम्ही ऐकला असेल तर त्याच्यात तो भाग झालेला आहे की किचन घरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये देवघर ठेवू नये. किचनमध्ये देवपूजा ठेवणाऱ्यांसाठी एक एपिसोड मला वाटतं 20-25 मिनिटाचा आहे श्री गीता परिवार यूट्यूब चॅनलवरती, त्याच्यावरती तुम्ही ऐकून घ्या. पण तरी त्याच्यातलेच मी काही मुद्दे सांगेल तुम्हाला. किचनमध्ये देवपूजा त्याच व्यक्तींना ठेवावी, एक तर तो भाड्याच्या खोलीमध्ये राहतोय बरं का, दुसरं भाड्याची खोली म्हणजे 3 BHK 4 BHK compartment किंवा बंगल्यामध्ये नाही, 1 BHK किंवा एकच रूममध्ये बिचारा राहतोय. तर किचनमध्ये देवपूजा त्याच व्यक्तीची असावी की ज्याच्या घरामध्ये बिलकुलही जागा नाही. बिलकुल जागा म्हणजे पोरांसाठी प्रशस्त बेडरूम आहे, स्टडी रूम आहे, डायनिंग हॉल आहे, गेस्ट रूम आहे, हे सगळं असताना जर देवघर किचनमध्ये असेल तर तुमच्यासारखा दरिद्र नारायण कोणीच नाही. हेही नीट लक्षात घ्या. किचनमध्ये देवपूजा कोणी ठेवावी की ज्याच्या घरामध्ये जागा नाही. दुसरी गोष्ट की जो टेम्पररी राहतोय. तिसरी गोष्ट ज्याचं घर खूप छोटं आहे. चौथी गोष्ट की त्या घरामध्ये संपूर्ण महानुभाव संप्रदायी नाही आहे, अर्धे आहेत, किंवा पत्नीच असेल, स्त्रीच असेल, मुलगाच असेल, मुलगीच असेल किंवा पतीच असेल, अशा व्यक्तींना किचनमध्ये देवघर ठेवावं. पण याच्या व्यतिरिक्त जर ज्याचा हॉलही चांगला 25 बाय 25चा हॉल आहे, बेडरूम चांगले 15 बाय 15चे आहेत, 2-2 3-3 BHKचे घरं आहेत, तुमचे बंगले आहेत, अशा व्यक्तींना जर किचनमध्ये देवघर ठेवलं तर ही तुमच्या मनाची संकुचितता आणि दरिद्रता आहे. तिथं ठेवण्याचे नुकसानही मी तुम्हाला सांगतो की जर तुम्ही 1 तास स्वयंपाक बनवता, ते 1 तास स्वयंपाक बनवता बनवता तुमच्या नाकाला पाणी येतं, डोळ्याला पाणी येतं आणि कधी त्या किचनमधून बाहेर पडेल असं वाटतं की नाही. आणि मग त्या देवाला तर तुम्ही 24 तास त्याच्यामध्ये ठेवून दिले, 24 तास त्याच्यामध्ये तो किचनमध्ये बसलेला आहे. किचनमध्ये त्यांनी भांडे धुताना बघायचं तुम्हाला की तुम्ही स्वयंपाक बनवताना बघायचं, का तुमचे ते ठसक्याचे वास घ्यायचे का तडक्याचे वास घ्यायचे, काय कशासाठी त्याला तिथं किचनमध्ये.
अशी कारणं सांगा मला. देवघराला कधीच किचनमध्ये ठेवून, अरे विचार करा ना, तुमच्या घरी जर 2-4 दिवस पाहुणे आले आणि पाहुणे आल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की आता पाहुणे आले, जास्त आलेत, मग हॉलमध्ये पण 4-5 जण झोपले, बेडरूममध्ये पण 2-3 जण झोपले, आता तुम्हाला झोपायला जागा राहिली, मग तुम्ही कुठं झोपता? किचनमध्ये झोपता. आता किचनमध्ये झोपल्यानंतर रात्रीचे झुरळ पायाजवळ येतील, पाली पायाजवळ येतील, किडेमकोडे पाया येतील. एक रात्र किचनमध्ये काढायला तुम्हाला अवघड जाते. का? अन्नधान्याचे कण तिथं पडलेले असतात आणि त्याने कारण छोटे छोटे जीवजंतू तिथे येत असतात, मच्छरही असतात. आणि मग स्वतःला रात्र निभवत नाही, स्वतः मजबुरीनं, आणि मग मनातून माणूस म्हणतो की अरे कशाला आले असतील हे पाहुणे, बिनकामाचे, यांना काही घेणदेण नाही. कितीही जीवलग असू द्या, दुसऱ्या दिवशी तुम्ही बरोबर जागा शोधाल किंवा त्या पाहुण्यांना थोडंसं आळणी खराट खाऊ घालून काढून द्याल की जेणेकरून आपली झोपायची जागा परफेक्ट असली पाहिजे. मग मला सांगा ना, देवाला किचनमध्ये का ठेवलं पाहिजे? ज्याच्या भरोशावरती घर चालू आहे, तुमचा मुलगा त्याच्या भरोशावर येतो, तुमचा पती त्याच्या भरोशावर येतो, तुमची पत्नी त्याच्या भरोशावर येते, मुलं मुली तुमच्या त्याच्या भरोशावर येतो, सॅलरी त्याच्या भरोशावरती येते, पैसा पाणी इम्प्रूव्हमेंट घराची सगळी सगळी ॲसेट गॅजेट त्याच्या भरोशावर चाललेत, सगळी लॅविश लाईफ त्याच्या भरोशावरती चालली आणि त्याला फक्त किचनमधला एक कोनाडा द्यायचा. ही शुद्ध मनाची दरिद्रता आहे. तुम्हाला शब्द लागले तरी चालेल, पण माझा देव इतका बारीक करू नका किंवा माझ्या देवाला, तुमच्या देवाला, इष्टाला, परमात्म्याला, ज्याच्या घराच्या प्रसन्नतेनं आपल्याला घर भेटलेलं आहे, त्याला असं बेघर करू नका, त्याला असं छोट्याशा जागेमध्ये ठेवू नका. चूक सुधरा, काही मजबुरी असेल भलेही त्याला टांगतं देवघर बनवा, हॉलमध्ये बनवा एखादा छोटा. आणि आज काय शक्य नाही हो बायांनो, मी चांगल्या सदन भागामध्ये राहतो म्हणून तुम्हाला सांगतो, मी आमच्या आया बहिणींनाच विचारून महिलांचं ॲव्हरेज काढलं दादा बाबा, तर महिलांचं ॲव्हरेज असं आहे की आमच्या सदन भागातली गोष्ट, आता इकडं कशी ती माहिती नाही, पण महिलांचं ॲव्हरेज असं आहे की 12 महिन्यामधून 15 दिवसाला साडी आहे. तुम्ही हिशोब कधी ठेवती नाही, तुम्ही हिशोब ठेवता पतीच्या पैशाचा. एका बाईना म्हटली 5,000 रुपये मला द्यावं, तो म्हटलं कशासाठी? अरे तुम्हाला काय करायचं कशासाठी, 5,000 रुपये द्या ना मला, आणि जेव्हा तुमची सॅलरी येईल तेव्हा मी तुम्हाला वापस देऊन जाईल ना. तो म्हटलं, तो बिचारा गरीब होता, तो म्हटलं सॅलरी आल्यावरती हो घे. त्याची सॅलरी आली, त्यांनी 50,000 रुपये तिच्याजवळ आणून दिले आणि त्या सॅलरीमधून तिला 5,000 रुपये वापस दिले, हे घ्या तुमचे 5,000 रुपये. म्हणजे काय झालं, तुम्ही हिशोब ठेवत नाही, तुम्ही तुमचा हिशोब ठेवतात. बायांच्या बाबतीत एक खूप अशी सायकोलॉजी येते, म्हणजे त्याच्यामध्ये काय असं तुमचा मी काही दोष काढतोय असं काही नाही. स्त्रीला तिचा पैसा तिचाच वाटत असतो, पतीला त्याचा पैसा परिवाराचा वाटत असतो. ही एक सायकोलॉजी आहे. कुठलाही पती नोकरी करत असेल, पुरुष नोकरी करत असेल ना, तो परिवार चालवण्यासाठी करतो, परिवार संपन्न राहावा याच्यासाठी करतो. पण लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये आल्यानंतर कुठल्याही मातेनं ते 1,500 रुपये आपल्या पतीच्या चपलांसाठी, कपड्यासाठी खर्च केले नाही. एखादी सावित्री असेल, तिला नाव ठेवणार नाही मी, एखादी विलक्षण असेल, पण त्याच्यामध्ये काय केलं, अशाही काही मावल्या आहेत माय की त्यांनी पंक्तींना पैसे खर्च केले.